नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी व्ही सर राजमुद्रा इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम पशुसेवा करणाऱ्या डॉक्टरांना मी एक आव्हान करतोय मित्रांनो, कारण की तुम्हाला माहिती आहे माननीय मंत्री पंकजाताईंनी पशुसंवर्धन खात्याचं पूर्ण चेहरा मोहरा बदल केलेला आहे. कारण की यामध्ये पशुसंवर्धन खात्यातल्या जे काही इमारती असतील किंवा पशुसंवर्धन खात्याची पुनर्रचना असेल किंवा पुनर प पशुसंवर्धन खात्यातील नवीन पदभरती असेल, यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम पंकजाताईंनी एल डी ओ पदाची खूप मोठी भरती करण्याचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. जाहिरात पण आलेली आहे. अठ्ठावीसशे पशुधन विकास अधिकारी, जवळपास तीनशे पशुसंवर्धन उपायुक्त, म्हणजे एवढी मोठी भरती इतिहासामध्ये झाली नव्हती. परंतु आता त्यांनी लगेच सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरती जो काही मूळ काम करणारा जो काही पद आहे पशुधन पर्यवेक्षक, त्याचीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भरती होणार आहे. किती भरती होणार आहे तर बावीसशे प्लस दोनशे सहासष्ट, जवळजवळ मी तुम्हाला सांगेल अडीच हजार पदाची ही एल एस एस म्हणजे पशुधन पर्यवेक्षकची भरती होणार आहे. मित्रांनो त्याच्यासाठीच मी एक या वर्धापन दिनानिमित्त आपण अगोदर बॅचेस लॉन्च केलेले आहेत, खूप विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स पण आहे, आपण बॅच त्या पद्धतीनं पण घेतलेली आहे. तुम्हाला सांगतो या वर्धापन दिनानिमित्त आणि बॅचमध्ये मी विशेष सूट पण दिलेली आहे. जी काही का एल एस एस जी आहेत पशुधन पर्यवेक्षकची तयारी करणारे जे मुलं आहेत यांच्यासाठी आपण तुम्हाला मी सांगतोय जवळ आपण बॅचमध्ये एक साधारणतः दोन हजार रुपयामध्ये आपण ही बॅच देतोय. आणि ही जी बॅच आहे मित्रांनो, ही बॅच तुम्हाला सांगतोय माने जी काही भारी आपलं दुग्ध क्रांतीचे जे काही प्रणेते आहेत, ज्यांनी या भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांच्या नावाने आपण ही बॅच सुरू करतोय. डॉक्टर वर्गीस कुरियन पशुधन पर्यवेक्षक बॅच आहे, नवीन बॅच आहे मित्रांनो. या बॅचमध्ये मी काय घेणार आहे तुम्हाला सांगतो, रिझल्ट पक्का आहे मित्रांनो, एवढी गॅरंटी मी देतो, कारण की मी स्वतः ही पशुधन पर्यवेक्षकची परीक्षा उत्तीर्ण आहे म्हणून तुम्हाला सांगतो रिझल्ट पक्का आहे. कारण की यामध्ये शंभर प्लस लेक्चर असणार आहेत आणि यामध्ये तीस क्वेश्चन पेपर असणार आहेत, तीस सराव पेपर मी घेणार आहे आणि या तीस सराव पेपरचा आपण लाईव्ह विश्लेषणसुद्धा घेणार आहेत. जवळजवळ साडेचार पाच हजार प्रश्नांचं आपण विश्लेषण करून घेतोय, म्हणजेच चारही पर्यायाचं विश्लेषण केलं तर साडेचार हजार प्रश्न आपले तयार होतील. बाराशे प्रश्न आहेत. म्हणजे ही बॅच कधीपर्यंत चालू होणार आहे तुम्हाला सांगतो, एक ऑगस्ट रोजी सुरू होणार आहे. आणि ही बॅच तुम्हाला कुठपर्यंत नेऊ शकते विचार करा. तुमचं पशुसंवर्धन पर्यवेक्षक जे आहे, पशुधन पर्यवेक्षक जे आहे, ह्या पदाचं स्वप्न मी शंभर टक्के पूर्ण करणार मित्रांनो. आत्ताच ही बॅच जॉईन करा, ऑफर आहे, फक्त दोन हजारामध्ये ही बॅच देतोय, जे काही डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या नावाने ही बॅच आहे. तर भेटूया मित्रांनो बॅचमध्ये, सर्वांना बेस्ट लक.